अतिवृष्टीमुळे कुडाळ तालुक्यात रविवारी ठिकठिकाणी पूरस्थिती उद्भवल्याने नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरून त्यांचे मोठे नुकसान झाले. पाण्याच्या मोठ्या प्रवाहामुळे शेतीचे देखील नुकसान झालं. आज पुन्हा आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ तालुक्यातील विविध ठिकाणी भेट देऊन नागरिकांच्या नुकसानीची पाहणी केली. पंचनाम्याचा आढावा घेतला. काही ठिकाणी पंचनामे झाले नाहीत, त्या ठिकाणी तलाठ्यांना पंचनामाच्या सूचना देण्यात आल्या. आपत्तीग्रस्त नागरिकांना तातडीने मदत कार्य करण्यात जिल्ह्याची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा कमी पडल्याने आमदार वैभव नाईक काल आक्रमक झाले. जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना त्याचा जाब विचारण्यात आला. त्यानंतर प्रशासनाकडून एनडीआरएफची टीम कुडाळ येथे पाठविण्यात आली. एनडीआरएफच्या टीमसोबत आमदार वैभव नाईक यांनी पावशी, हुमरमळा, डिगस, कसाल यांसह पूरस्थिती उद्भवलेल्या भागात पाहणी केली. तसेच आपत्तीग्रस्त नागरिकांना मदत कार्य करण्यात आले, त्यांची विचारपूस करण्यात आली. यावेळी संजय पडते, अमरसेन सावंत, बबन बोबाठे, बाळा कोरगावकर, राजू कविटकर, अजित परब, अतुल बंगे, कौशल जोशी, सचिन काळप, उदय मांजरेकर, अमित राणे, गुरु गडकर, गोट्या चव्हाण आदी उपस्थित होते. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.